Chandrapur जिल्ह्यातील सिंदेवाही तालुक्यामधील संपूर्ण जनतेचं लक्ष विरवा गावातील कोतवाल नंदकिशोर खोब्रागडे बेपत्ता प्रकरणाकडे लागलं होतं. या प्रकरणाबाबत NTV news मराठीनं 2 बातम्या प्रसारित केल्या होत्या. 10 दिवसानंतर पोलीस प्रशासनाला खोब्रागडे यांचा शोध घेण्यास यश प्राप्त झालंय. सिंदेवाही शहरातील नंदकिशोर खोब्रागडे हे तालुक्यातील सरडपार आणि विरवा या गावात कोतवाल पदावर कार्यरत होते. ते आपल्या कुटुंबियांसह सिंदेवाही येथील मदनापूर वाड येथे राहत होते. नंदकिशोर दिनांक 12 तारखेला दोन अज्ञात व्यक्तींना रेतीचं कारण सांगून सिंदेवाही येथून बाहेरगावी नेलं आणि नंदकिशोरला दारू पाजून त्यांचा कट रचण्यात आला. नंदकिशोर हे 10 दिवस होऊन सुद्धा न परतल्यानं त्यांचे कुटुंबीय मंडळी त्यांच्या प्रतीक्षेत होते. यासंबंधी त्यांच्या कुटुंबातील भाऊ संजय खोब्रागडे यांनी सिंदेवाही पोलीस स्टेशन गाठून याबाबत 17 तारखेला अपहरण झाल्याची तक्रार केली होती. सदर गुन्ह्यात मुख्य आरोपी नामदेव धनविजय आणि त्यांचा मानसपुत्र सोपान जिल्हारे राहणार समुद्रपूर यांचा सहभाग असल्यानं त्याला सुद्धा अटक करण्यात आली. सिंदेवाही पोलीस तसेच Chandrapur जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक मुम्मका सुदर्शन यांनी रात्रंदिवस तपास सुरू ठेवून नंदू खोब्रागडेचा शोध लावला आणि नंदू खोब्रागडे याची बॉडी शवविच्छेदन करून परिवाराच्या स्वाधीन केली आहे. त्या 4 आरोपींपैकी 3 आरोपींना विविध कलमांतर्गत अटक केली असून एक आरोपी फरार आहे. त्याचा शोध घेणं सुरू असून पुढील तपास Chandrapur जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक मुम्मका सुदर्शन तसेच उपअधीक्षक रीना जनबंधू मॅडम आणि पोलीस उपविभागीय दिनकर ठोसरे यांच्या मार्गदर्शनाखाली सिंदेवाही पोलीस स्टेशनचे इन्स्पेक्टर विजय राठोड करत आहेत. तसेच त्यांच्या टीममधील पोलीस सहाय्यक निरीक्षक शालिग्राम मेश्राम, पोलीस उपनिरीक्षक सागर महल्ले, पोलीस शिपाई रणधीर मदारे, दादाजी रामटेके, नारायण एग्गेवार तसेच त्यांच्या सहकारी टीमनं अखेरीस गुन्ह्याचा शोध लावून आरोपीस अटक केली आहे.
कुणाल परचाके व प्रशांत कुमरे यांनी रेतीच्या कारणावरनं नंदकिशोर खोब्रागडे यांना 12 तारखेला घरून ट्रिपल सीट धनविजय यांच्या मोटरसायकलवर घेऊन गेले. शिवाजी चौकातनं त्यांनी सोपान जिल्हारे यांचं वाहन MH 04 CG 2700 या वाहनाचा उपयोग करून उजळी धाब्या येथे मद्यप्राशन केले. त्यामध्ये नंदकिशोर खोब्रागडे यांना भरपूर दारू पाजून त्यांना कारमध्ये बसवून ते उमा नदीच्या पुलावर घेऊन गेले, जुन्या पुलावर घेऊन गेले व पाण्याच्या प्रभावामध्ये त्यांना ढकलून दिले. त्यानंतर आज आरोपी <clears throat> क्रमांक 3 प्रशांत कुमरे याने दिलेल्या कबुलीवरनं सदर गुन्ह्यातील मृतक नंदकिशोर खोब्रागडे यांचे प्रेताचे शोध मोहीम रेस्क्यू टीम Chandrapur व पोलीस स्टाफ यांच्या मदतीने घेतलं असताना उमा नदीपासनं साधारणतः 1.5 ते 1.75 किलोमीटर अंतरावर लव्हाळ्याच्या झुडपामध्ये सदर प्रेत अडकलेल्या अवस्थेत मिळाल्याने सदर प्रेताची ओळख पटवण्यात आली. सदर प्रेताची ओळख मृतकाची पत्नी व भाऊ यांच्याद्वारे पटवून सदर प्रेतावर उत्तरीय कार्यवाही करून सदर गुन्ह्यामध्ये कट व संगनमत केल्याचे व खून केल्याचे निष्पन्न झाल्यामुळे सदर गुन्ह्यात कलम वाढ करण्यात आलेली आहे.
प्रतिनिधी अमान कुरेशी, NTV news Marathi, Chandrapur, Sindewahi.